नवी मुंबईत होणाऱ्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजच्या विरोधात काही संघटनांनी न्यायालयातून स्टे आणलाय मात्र पालिकेच्या चुकीमुळे या कामात अडथळे येत असल्याचं आमदार मंदा म्हात्रे यांनी सांगितलं आचारसंहितेच्या आधी हे काम होऊ नये यासाठी विरोधकांनी हा घाट घातला असल्याचं देखील यावेळी म्हात्रे यांनी सांगितलं तसंच आचारसंहितेच्या आधी ही कामं पूर्ण नाही केली तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचा इशारा यावेळी मंदा म्हात्रे यांनी दिलाय नव्या मुंबईमध्ये होणारिस्ट हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज या मेडिकल कॉलेजसाठी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटलसाठी भूखंड बघून भूखंड घेऊन त्याच्यानंतर त्या भूखंडाच्या निविदा वगैरे काढल्या टेंडर झालं सगळं प्रोसिजर झालं पण काही इतर विरोधक काही समाजकंटक हे सगळे कोर्टात जाऊन त्या भूखंडावरती स्टे ऑर्डर आणली आणि ती स्टे ऑर्डर आणल्यामुळे गोरगरिबांना जे होणारे त्यांचे हाल आहेत आणि त्यांना मिळणारी जी सुविधा आहे त्याच्यापासून ते वंचित राहू नये म्हणून लवकरात लवकर हा जो स्टे आलेला आहे तो उठला उठवला गेला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही येणाऱ्या दहा तारखेला सकाळी दहा वाजता इथून जनआंदोलन आम्ही इथे बसून म्हणजे कुठल्याही लोकांना त्रास न देता आम्ही हे आंदोलन करणार आहोत पालिकेने सुद्धा हलगर्जीपणा केला आताच्या अधिकाऱ्यांनी नाही याच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी प्रत्येक वेळी मला सांगितलं की आम्ही हे करतो ते करतो जर डी पी प्लॅन मध्ये दाखवलं होतं तर तुम्ही करू शकलात नाही त्याच्यामध्ये हॉस्पिटल तर ते चुकोणाचे पालिकेची आहे त्यांनी ते लवकरात लवकर आचा असे अगोदर करून आणावं आचारसंहितेच्या अगोदर काम होऊ नये म्हणून या विरोधकांनी घातलेला गाठ आहे आतापर्यंत तुम्हाला नव्या मुंबईचा मी इतिहास सांगते प्रत्येक वेळी मग गरजेपोटीची घरं असतील फ्री होल्ड असतील जेव्हा जेव्हा मी जी आर काढून आणला त्या त्यावेळी काही समाजकंटकांनी असच भाव रेट जास्त आहे अमुक काय अमुक काय करून ते जी आर रोखले गेले आज सगळे पेपर आहेत माझ्याकडे फ्री होल्डचे आहेत माझ्याकडे दोन हजार पासून फ्री होल्ड चे जे मी आणला फ्री होल्ड तोच आहे आता काल सांगितलं गेलं की शिडक काही घेणार नाही अतिशय उत्तम गोष्टी आहेत या राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे दिलदार आहेत डोळसपणे अभ्यासपणे ते काम करणारे जर त्यांनी फ्री होल्ड मध्ये सगळं माफ केलं असेल तर या जनतेच्या वतीने आम्ही सगळे त्यांचे आभारी आहोत आणि त्यांना एखादा विषय समजला ते ताबडतोब काम करतात पण आतापर्यंत या नव्या मुंबईची हालत का झाली गेल्या पंचवीस वर्ष की कोणी काम केलं तर तिथेच ते आणायचे अधिकाऱ्यांना सांगायचं पाहिल डम्पिक राऊंडला टाका अशा पद्धतीने मी आता केलेली चार काम मरीना देशातला दुसरा आणि राज्यातला पहिला मरीना टेंडर झालं सहा वर्ष झाली कॉन्ट्रॅक्टर कर काम करत नाही कॉन्ट्रॅक्टर कर कोणाचा आहे आमच्याच पार्टीतल्या लोकांचं आहे जागा कोणाची होती तिथे आमच्याच पार्टीतल्या लोकांची होती मला एखादं काम आपण करतो पब्लिकसाठी जनतेसाठी त्या कामात खो घालायचा आता त्या दिवशी मी वाशीला जी प्लस वन विरुंगळा केंद्र सेंट्रल लायब्ररी ज्येष्ठांसाठी भवन असं सगळं बनवायला घेतलं टेंडर झालं भूमिपूजन झालं लगेच दोन दिवसात ते आणला ते स्वतः काही काम करायचं नाही इथून आमदार स्वप्न बघायची हे जनतेला तुमच्या माध्यमातून पा कळायला पाहिजे हे आमदार तुमच्या कशासाठी आलेले आहेत बनायला दहा वर्ष कोविड काळात होते कुठे कोण सांगतो मी कोविड योद्धा कोण सांगतो मी कोविड मध्ये होतो मला तीन वेळा कोविड झालाय ना किती वेळा कोविड झाला तरी दवाखान्याचे पेपर दाखवावे का दा तो कोविड काळात आम्ही खाली उतरून काम करत होतो जनतेत काम करत होतो आज बोलायला नाही पाहिजे पण तुम्ही का काय करू शकत नाही म्हणून आमची कामं रोखून महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अनिश बाबर नवी मुंबई